दिलासा हॉस्पिटलच्या वार्डमध्ये सविता नर्सची ड्युटी सुरू होती. तिची लहान खुरी चपळ मूर्ती सर्व पेशंटची आस्थेने विचारपूस करीत होती. पांढऱ्या गणवेशातली गोरटेली, आकर्षक व्यक्तिमत्व आणि भावदर्शी डोळे लाभलेली सविता सर्वांनाच हवीशी वाटे. नर्सिंगचा डिप्लोमा घेऊन महिनाभरापूर्वीच ती हॉस्पिटलला रुजू झाली होती. रुग्णसेवेचे असीधारा व्रत जाणून बुजून अंगीकारले होते. 12वीला चांगले गुण मिळविले होते. घरची परिस्थिती बेताचीच. वडील AG ऑफिसमध्ये कारकुनी करीत. नुकतेच त्यांचे निधन झालेले. इन्शुरन्स, GPFची गंगाजळी किती दिवस पुरणार? फक्त दोन खणी, लहानसं घरच काय ते त्यांच्या नावावर होतं. म्हाताऱ्या आईची जबाबदारी तिच्यावरच होती. आईच्या जुनाट संधिवातामुळे तिची हालचाल मर्यादित झालेली. तिच्या अल्पवयातच आकाशाची कुऱ्हाड कोसळली जणू दोघीवर. ओवडगस्तीचा संसार पुढे रेटावा तर लागणारच होता. प्राप्त परिस्थितीला तोंड देणं भागच होतं. नातेवाईक फारसे नव्हतेच, ते सुद्धा किती मदत देणार? एका मासिकात नर्सिंगबद्दल माहिती आली म्हणून तिने आपले नाव त्या कोर्सला दाखल करून घेतले. नर्सिंगचा डिप्लोमा ती फर्स्ट क्लासमध्ये पास झाली. दिलासा या मध्यवर्ती भागात असलेल्या आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला अर्ज टाकला आणि तिची नेमणूक झाली. पगार अपेक्षेपेक्षा कमी असला तरी दोघींपुरता पर्याप्त होता. हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर पटवर्धन तिला मुलीप्रमाणे वागवत, त्यामुळे ती खुश होती. गजानन मार्डीकर उपाख्य अण्णाजी दिलासा हॉस्पिटलच्या स्पेशल वार्डमधील बेडवर निवांत झोपले होते. पत्रकार जगतातील एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्तिमत्व. एकेकाळी वृत्तपत्र गाजवलेली व्यक्ती, किंबहुना पत्रकारितेचे भीष्माचार्य म्हणून त्यांची ख्याती होती. गर्जना दैनिकाचे ते अर्ध्वर्यू होते. वृत्तपत्रसृष्टीत त्यांच्या जळजळीत अग्रलेखांनी कित्येक व्यक्तींचा पर्दाफाश केला होता. एका प्रांजळ पण सामाजिक बांधिलकी असलेली व्यक्ती. त्यांचे सडेतोड विचार आणि प्रखर टीकास्त्र भल्या भल्यांना नामोहरम करी. वयोमानानुसार त्यांना थकवा आला होता. त्यातच जुन्या दम्याचा विकार, मधुमेहाची संगत आणि मध्यंतरी येऊन गेलेला सौम्य हृदयविकाराचा झटका. काही वर्षांपूर्वी त्यांची धर्मचारिणी अनुराधा संसार अर्धवट टाकून परलोकवासी झालेली. इंजिनियर मुलगा परदेशी सपत्नीक स्थायिक झालेला. आता मात्र त्यांना एकाकीच आयुष्य काढायचे होते. परदेशी असलेल्या अनंताने त्यांना पुष्कळदा तिकडेच येऊन राहावे म्हणून आग्रह केला. इतकी वर्ष इकडे घालवल्यावर तिकडच्या वातावरणात त्यांचे मन रमले नसतेच मुळी. म्हणून त्यांनी ठाम निग्रही नकार दिल्यामुळे अनंताचा नाईलाज झाला. तूच येत जा रे जमेल तसं, म्हणून त्यांनी त्याला आशीर्वादपूर्वक निरोप दिला. हळूहळू वृत्तपत्राची जबाबदारी सहाय्यकांवर सोपवून ते निवृत्त झाले. एका डोळ्यात मोतीबिंदू असल्यामुळे दृष्टीही क्षीण झाली.
आयुष्याची गाडी उतरणीला लागलेली.
आयुष्याची गाडी उतरणीला लागलेली.
सखे सोबती कामात व्यग्र, त्यात जडलेल्या आयुष्यभराच्या व्याधी.
सखे सोबती कामात व्यग्र, जडलेल्या आयुष्यभराच्या व्याधी.
उमेद आणायची तरी कशी आणि कुणासाठी?
उमेद आणायची तरी कशी आणि कुणासाठी?
75 गाठलेले अण्णा एका डोळ्याने मॅग्निफाईंग ग्लास घेऊन वाचत असत.
75 गाठलेले अण्णा एका डोळ्याने मॅग्निफाईंग ग्लास घेऊन वाचत असत.
त्यांचे वकील मित्र कुलकर्णी व त्यांचा मुलगा अनिकेत अधूनमधून त्यांच्या भेटीला येत.
त्यांचे वकील मित्र कुलकर्णी मुलगा अनिकेत त्यांच्या भेटीला येत.
अण्णांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन करायचे होते.
अण्णांचे ऑपरेशन करायचे होते.
मधुमेहाचा विकार आटोक्यात येत नव्हता म्हणून थोडी दिरंगाई होत होती.
मधुमेहाचा विकार आटोक्यात येत नव्हता दिरंगाई होत होती.
व्यवस्थित तपासणी करून डॉक्टर शरद जोशी नुकतेच गेले होते.
व्यवस्थित तपासणी करून शरद जोशी गेले होते.
इन्सुलिनचा डोज वाढवायला हवा होता.
इन्सुलिनचा डोस वाढवायला हवा होता.
इतर व्याधींवरच्या औषधात मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेनंतर लागणाऱ्या औषधांची भर पडणार होती.
इतर व्याधींवरच्या औषधात मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेनंतर लागणाऱ्या औषधांची भर पडणार होती.
मेडिसिन आणि नेत्रशल्यविशारद बरोबरीने काम करणार होते.
मेडिसिन शल्यविशारद बरोबरीने काम करणार होते.
आवश्यक वाटल्यास हृदयरोग तज्ज्ञांना बोलाविणे पाठविले होते.
आवश्यक वाटल्यास हृदयरोग तज्ज्ञांना बोलावणे पाठविले होते.
अण्णांना खरं तर हे सगळं नकोच होते.
अण्णांना हे सगळं नकोच होते.
सिस्टर, यांचे रक्त ब्लडसाठी पाठवून द्या अर्जंटली.
सिस्टर, यांचे ब्लडसाठी अर्जंटली.
आणि मग त्याने भराभर औषध योजना लिहून दिली.
आणि मग त्याने भराभर औषध योजना लिहून दिली.
उद्या पुन्हा रिव्ह्यूसाठी येईन म्हणून तो पुढच्या पेशंटकडे निघून गेला.
उद्या पुन्हा येईन म्हणून तो निघून गेला.
डॉक्टरांचा राऊंड झाल्यावर सर्व सिस्टर्स सूचनेबरहुकूम कामाला लागल्या.
डॉक्टरांचा राऊंड झाल्यावर सर्व सिस्टर्स सूचनेबरहुकूम कामाला लागल्या.
बेड नंबर 6ला उद्याच्या ऑपरेशनसाठी तयार करणे, पॅथॉलॉजिकल तपासण्या,
बेड नंबर 6ला उद्याच्या ऑपरेशनसाठी तयार करणे, पॅथॉलॉजिकल तपासण्या,
ब्लड बँकेला इन्फॉर्म करणे, औषधाचे प्रमाणित डोजेस तयार करून वेळेप्रमाणे देणे, IV, drip, bed making, sponging, X-ray, एक ना दोन सगळं व्यवस्थित चालू होतं.
ब्लड बँकेला इन्फॉर्म करणे, औषधाचे प्रमाणित डोसेस तयार करून वेळेप्रमाणे देणे, IV, drip, bed sponging, X-ray, एक सगळं व्यवस्थित चालू होतं.
सवितासुद्धा त्याला अपवाद नव्हती.
सवितासुद्धा त्याला अपवाद नव्हती.
फक्त तिच्यात अजून सिनियर नर्सेस इतकी
तिच्यात अजून सिनियर नर्सेस इतकी
अलिप्तता आली नव्हती.
अलिप्तता आली नव्हती.
Bed number 9, bed number 8, diabetes patient, bed number 6,
Bed number 9, bed number 8, diabetes number 6,
cholecystectomy अशी भाषा अजून तिच्या तोंडी येत नसे.
अशी येत नसे.
माणसाला त्याच्या बेड नंबर आणि रोगावरून का ओळखायचं?
माणसाला का ओळखायचं?
त्याला काय नाव, व्यक्तिमत्व काहीच नाही का?
काय नाव, काहीच नाही का?
निधन झाल्यावर चालत्या बोलत्या व्यक्तीचा बॉडी असा उल्लेख का करण्यात येतो, असे प्रश्न तिला पडत.
निधन झाल्यावर चालत्या बोलत्या असा उल्लेख का करण्यात येतो, असे प्रश्न तिला पडत.
गजानन मार्डीकर यांना ती अण्णासाहेब या आपुलकीनेच संबोधत असे.
गजानन यांना ती अण्णासाहेब या आपुलकीनेच संबोधत असे.
ऑफ ड्युटी त्यांच्याशी गप्पा मारण्यात, त्यांचे विविध अनुभव ऐकण्यात तिला आनंद वाटे.
ऑफ ड्युटी त्यांच्याशी गप्पा मारण्यात, त्यांचे विविध अनुभव ऐकण्यात तिला आनंद वाटे.
या एकाकी जीवन कंठणाऱ्या वृद्धाबद्दल तिच्या मनात आपलेपणाचा कोपरा नकळत तयार झाला होता.
या एकाकी जीवन कंठणाऱ्या वृद्धाबद्दल तिच्या मनात आपलेपणाचा कोपरा नकळत तयार झाला होता.
एक वेगळंच नातं तयार झालं होतं दोघात.
एक वेगळंच नातं तयार झालं होतं दोघात.
घरातलीच एक व्यक्ती इतका आदरभाव होता तिच्या मनात.
घरातलीच एक व्यक्ती आदरभाव होता तिच्या मनात.
कधी गुलाबांच्या फुलांचा गुच्छ तर कधी सुवासिक उदबत्ती त्यांच्या बेडजवळील टेबलवर ती लावून ठेवी.
कधी गुलाबांच्या फुलांचा गुच्छ, कधी सुवासिक उदबत्ती बेडजवळील टेबलवर ती लावून ठेवी.
अधूनमधून त्यांना वाचून दाखवी त्यांच्या सांगण्याप्रमाणे.
अधूनमधून त्यांना वाचून दाखवी. त्यांच्या सांगण्याप्रमाणे.
एक दोनदा कुलकर्णी वकिलांचा मुलगा अनिकेत आला होता त्यांना भेटायला.
एक दोनदा कुलकर्णी वकिलांचा मुलगा आला होता त्यांना भेटायला.
दुरूनच पाहिलेली त्याची देखणी मूर्ती तिच्या मनात बसली होती.
दुरूनच पाहिलेली त्याची देखणी तिच्या मनात बसली होती.
पण अप्राप्य गोष्टीकडे तिने का लक्ष द्यावं?
पण अप्राप्य गोष्टीकडे तिने का लक्ष द्यावं?
अण्णा, तुमची इन्सुलिनची वेळ झाली, हात दाखवा म्हणून स्पिरिटचा बोळा चोळताना तिची अन त्याची झालेली नजरभेट.
वेळ झाली, हात दाखवा म्हणून स्पिरिटचा बोळा चोळताना तिची झालेली नजरभेट.
नखशिखांत थरारली ती.
नखशिखांत थरारली ती.
उगाचच लाजली मनोमन.
उगाच लाजली मनोमन.
तो पण न बोलता निघून गेला अण्णांचा निरोप घेऊन.
तो पण न बोलता निघून गेला अण्णांचा निरोप घेऊन.
हा अनिकेत बरं का चिमणे, माझ्या मित्राचा मुलगा, आर्किटेक्ट आहे.
हा बरं का, माझ्या मित्राचा मुलगा आर्किटेक्ट आहे.
त्यांनी जाणूनबुजून माहिती पुरवली.
त्यांनी माहिती पुरवली.
हू म्हणत ती तिथून सटकली.
ती तिथून सटकली.
एक दिवस अण्णांना इंजेक्शन देऊन पुढे जाणार तर नेहमीप्रमाणे साईड टेबलवर डबा नव्हता जेवणाचा.
एक दिवस अण्णांना इंजेक्शन देऊन पुढे जाणार तर नेहमीप्रमाणे साईड टेबलवर नव्हता जेवणाचा.
हे काय, आज जेवण नाही?
हे काय, जेवण नाही?
नाही, आमच्या बाई गेल्यात गावाला, त्यामुळे आमच्या जेवणाची सुट्टी, ते हसत म्हणाले.
नाही, गेल्यात गावाला, त्यामुळे आमच्या जेवणाची सुट्टी, ते हसत म्हणाले.
मग तर तुम्ही माझा डबा खायलाच हवा.
मग तर तुम्ही माझा डबा खायलाच हवा.
तिने त्यांना आग्रहाने खाऊही घातले त्या दिवशी.
तिने त्यांना आग्रहाने खाऊही घातले त्या दिवशी.
आता तर तुमचं ऑपरेशन होईल आणि छान दिसेल तुम्हाला, पुन्हा लिहिता वाचता येईल.
आता ऑपरेशन होईल, छान दिसेल तुम्हाला, पुन्हा लिहिता वाचता येईल.
आणि हो, इन्सुलिन इंजेक्शननंतर उपाशी राहायचं नाही मुळीच.
आणि हो, इंजेक्शन नंतर उपाशी राहायचं नाही मुळीच.
एखाद्या वेळी हायपोग्लासिमियाचा अटॅक येऊन रोगी दगावतो सुद्धा, ती बोलून गेली.
एखाद्या वेळी हायपोग्लायसेमियाचा अटॅक येऊन रोगी दगावतो सुद्धा, बोलून गेली.
उद्यापासून मी टिफिन आणणार तुमच्याकरिता, चालेल का तुम्हाला माझ्या हातचं?
उद्यापासून मी टिफिन आणणार तुमच्याकरिता, चालेल का तुम्हाला माझ्या हातचं?
अण्णांना गहिवरून आलं.
अण्णांना गहिवरून आलं.
मनात आले, किती वेगळी आहे ही पोर, कोण कुणाची, पण काय ऋणानुबंध असेल, आपल्यासाठी जीव टाकते निरपेक्षपणे.
मनात आले, किती वेगळी आहे ही पोर, कोण कुणाची, काय ऋणानुबंध असेल, आपल्यासाठी टाकते निरपेक्षपणे.
अगं बरंच झालं की तुझ्या हातचं चांगलं जेवण तरी मिळेल मला.
अगं बरंच झालं तुझ्या हातचं चांगलं जेवण तरी मिळेल मला.
ते उघड म्हणाले.
ते उघड म्हणाले.
संध्याकाळी बराच वेळ कुलकर्णी वकिलांच्या आणि त्यांच्या गप्पा चालल्या होत्या, म्हणून तिने त्यांना डिस्टर्ब केले नाही.
संध्याकाळी बराच वेळ वकिलांच्या आणि त्यांच्या गप्पा चालल्या होत्या, तिने त्यांना डिस्टर्ब केले नाही.
दुसऱ्या दिवशी टिफिन भरून त्यांच्यासाठी आणला.
दुसऱ्या दिवशी टिफिन भरून त्यांच्यासाठी आणला.
मी माझं वचन पाळलं हा अण्णा.
मी माझं वचन पाळलं हा अण्णा.
Thanks my dear child, you are so lovable.
My dear child, you are so lovable.
Anna, मी ऑपरेशनमध्ये आहे, 4-5 तास तरी तुमचा टिफिन आठवणीने संपवायचा हो, आणि मला जेवण कसं झालं ते नक्की सांगायचं, असे म्हणत ती ऑपरेशन थिएटरकडे वळलीसुद्धा.
अण्णा, ऑपरेशनमध्ये आहे, 4-5 तास तरी संपवायचा हो, आणि मला जेवण कसं झालं ते नक्की सांगायचं, असे म्हणत ती ऑपरेशन थिएटरकडे वळली सुद्धा.
इन्सुलिननंतर पर्याप्त जेवण केलं नाही तर हायपोग्लायसिमियात रोगी दगावतो या विचारात गर्क होत त्यांनी मनाशी काही विचार केला.
इन्सुलिननंतर पर्याप्त जेवण केलं नाही तर हायपोग्लायसीमियात रोगी दगावतो या विचारात गर्क होत मनाशी काही विचार केला.
सिस्टर, मला एक कागद पेन देऊ शकाल?
सिस्टर, मला एक कागद पेन देऊ शकाल?
3-4 तासानंतर ती ओटीच्या बाहेर आली.
3-4 तासानंतर ती ओटीच्या बाहेर आली.
थकवा जाणवत होता.
थकवा जाणवत होता.
तर काय, अण्णांच्या खोलीत बेडभोवती डॉक्टर, सिस्टर्स, सर्व रिससिटेशन टीम घोळका करून होती.
तर काय, अण्णांच्या खोलीत बेडभोवती डॉक्टर, सिस्टर्स, सर्व रिससिटेशन घोळका करून होती.
शांत झोपल्यासारखे अण्णासाहेब केव्हाच परलोकवासी झाले होते.
शांत झोपल्यासारखे अण्णासाहेब केव्हाच परलोकवासी झाले होते.
मुद्रेत एक शांत स्मित विलसत होते.
मुद्रेत एक शांत स्मित दिसत होते.
Sorry Doctor Sarang, I think we can't do anything.
Sorry Doctor Sarang, I think can't do anything.
डॉक्टरांनी निराशेने मान हलवली.
डॉक्टरांनी मान हलवली.
ती धावतच बेडजवळ गेली.
ती बेडजवळ गेली.
ओ अण्णा, तुम्ही तुमचं वचन मोडलं.
ओ अण्णा, तुम्ही तुमचं वचन मोडलं.
टेबलवर तिने आणलेला टिफिन तसाच होता, न उघडलेला.
टेबलवर तिने आणलेला टिफिन तसाच होता, न उघडलेला.
सर, यांची डेथ हायपोग्लायसिमियामुळे झाली का?
सर, यांची डेथ हायपोग्लायसीमियामुळे झाली का?
हो, त्यांना सायलेन्स हार्ट अटॅक पण आला.
त्यांना सायलेन्स हार्ट अटॅक पण आला.
पण तू का विचारतेस हे सर्व?
विचारतेस हे सर्व?
डॉक्टर म्हणाले.
डॉक्टर म्हणाले.
साईड टेबलाच्या खणात एक व्यवस्थित टाईप केलेला कोर्टाचे स्टॅम्प पेपरवरचे रजिस्टर्ड स्वेच्छापत्र होते.
साईड टेबलाच्या खानात एक व्यवस्थित टाईप केलेला कोर्टाच्या स्टॅम्प पेपरवरचे रजिस्टर्ड स्वेच्छापत्र होते.
त्यात सवितेला त्यांनी त्यांच्या स्थावर जंगम इस्टेटीचा कायदेशीर वारसा हक्क दिला होता.
त्यात सवितेला त्यांनी त्यांच्या स्थावर जंगम इस्टेटचा कायदेशीर वारसा हक्क दिला होता.
आपला देह मेडिकल रिसर्चसाठी दान केला होता.
आपला देह रिसर्चसाठी दान केला होता.
नेत्रदानाची इच्छा पण नोंदवली होती.
नेत्रदानाची इच्छा पण नोंदवली होती.
वेगळ्या कागदावर एक गोष्ट लिहिली होती.
वेगळ्या कागदावर गोष्ट लिहिली होती.
या हॉस्पिटलच्या कुठल्याच कर्मचाऱ्याचा माझ्या मृत्यूवर हक्क नाही.
या हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्याचा माझ्या मृत्यूवर हक्क नाही.
डॉक्टर आणि सर्व स्टाफ दोषरहित आहे.
डॉक्टर आणि सर्व स्टाफ दोषरहित आहे.
हॉस्पिटलच्या खर्चाच्या रकमेसाठी कोरा चेक सही करून ठेवला होता.
हॉस्पिटलच्या खर्चाच्या रकमेसाठी कोरा चेक सही करून ठेवला होता.
त्यामुळे पोस्टमार्टमचे रहित झाले होते.
त्यामुळे झाले होते.
आपल्या खोलीवर जाऊन सविताने अश्रूंना मोकळी वाट करून दिली.
खोलीवर जाऊन सविताने अश्रूंना मोकळी वाट करून दिली.
अरे रे, माझ्या चुकीमुळेच हे घडलं.
अरे, चुकीमुळेच हे घडलं.
मीच दोषी आहे या सर्वांसाठी.
मीच दोषी आहे या सर्वांसाठी.
तिचे अश्रू अण्णांच्या विलवर पडत होते.
तिचे अश्रू अण्णांच्या विलवर पडत होते.
ते कागदपत्र चिंब भिजवीत आणि बाजूलाच अनिकेत तिचे सांत्वन करीत होता.
ते कागदपत्र चिंब भिजवीत आणि बाजूलाच अनिकेत तिचे सांत्वन करीत होता.
ऋणानुबंध.
ऋणानुबंध.